नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Social Work academy आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मला माझ्या व्हिडिओवर कमेंट येत होत्या की सर UGC NET यावर एक व्हिडिओ बनवा, जे UGC NET जो एक्झाम असतो ना त्यावर एक व्हिडिओ बनवा असे मला कमेंट येत होते. तर आपण तो व्हिडिओ आज बनवूया. UGC NET म्हणजे नेमकं काय? तर UGC NET ही एक एक्झाम आहे, ही एक परीक्षा आहे. यामध्ये काय होत असतं तर तुम्हाला सहाय्यक प्राध्यापक बनण्यासाठी एक परमिशन म्हणजे एक प्रमाणपत्र किंवा एक सर्टिफिकेट असते, ते मिळत असते ती एक्झाम पास झाल्यानंतर. ती एक्झाम कोणाला देता येते किंवा ती एक्झाम कधी द्यायची हा प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर UGC जी एक्झाम आहे ती तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशननंतर देता येते. पोस्ट ग्रॅज्युएशननंतर, ग्रॅज्युएशन त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन, त्याच्यानंतर तुम्हाला UGC NET exam देता येते. सेट आणि नेट हे दोन एक्झाम असतात. आपण सध्या या व्हिडिओमध्ये ना नेट एक्झामचंच पाहत आहोत. नेट एक्झाम जी आहे ती दिल्यानंतर तुम्हाला पूर्ण भारतामध्ये कुठेही सहाय्यक प्राध्यापक म्हणून तुम्हाला अप्लाय करता येतं. तुम्हाला अप्लाय करण्यासाठी एक जी पदवी लागते किंवा जे सर्टिफिकेट लागते ते हे UGC exam pass झाल्यानंतर मिळत असते. या UGC exam तुम्हाला कधी देता येते तर तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण करावं लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला ती एक्झाम देता येईल. तर यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम पोस्ट ग्रॅज्युएशनला 55% तरी असावी. कास्टवाईज त्यामध्ये तुम्हाला काही कंजेशन मिळेल, काही टक्क्यांचं त्यामध्ये तुम्हाला सवलत मिळते. ते UGC नेटच्या अटीप्रमाणे त्या तुम्हाला त्यावेळेस पाहून घ्यावं लागेल, कारण की हे अटी बदलत राहतात. तर तुम्हाला UGC नेटची तयारी जर करायची असेल तर तुम्हाला अशा कॉलेजमधून मास्टर करावं लागेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करावं लागेल की ते कॉलेज UGC नेटच्या लिस्टमध्ये असावं. काही कॉलेज जे आहेत ते UGC नेटने बॅन केलेले असतात किंवा त्यावर काही मर्यादा लावलेली असतात. त्यामुळे तुम्हाला ती माहिती करूनच त्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तर UGC नेटमध्ये नेमका अभ्यासक्रम काय असतो? प्रत्येकाला प्रश्न पडतो, एक्झाम तर द्यायचं आहे बाबा, तर या एक्झामला क्वेश्चन काय येणार आहेत किंवा अभ्यासक्रम कसा राहील. तर समाजकार्याचं विशेष असं एकच असं पुस्तक नसतं की असं नाव सांगता येईल की बाबा ह्याच पुस्तकातला तुम्ही अभ्यास करावा, तसं काही नसतं. तुम्ही ग्रॅज्युएशन करताना समाजकार्यामध्ये असो किंवा इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही असाल, तुम्हाला ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन यामध्ये जो पण अभ्यासक्रम असतो त्या अभ्यासक्रमावरच तुम्हाला UGC नेटमध्ये एक्झामच्या वेळेस प्रश्न येत असतात. तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ग्रॅज्युएशन करताय किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन करताय तेव्हा तुम्हाला प्रत्येक टॉपिकनुसार नोट्स बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला ते पुढच्या एक्झामच्या वेळेस कामाला येणार आहेत. त्यामुळे असा विशेष असा अभ्यासक्रम कोणता असतो असं नाही सांगता येत. तुम्हाला जे ग्रॅज्युएशनमध्ये शिकवलं जातं, पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये शिकवलं जातं, ते पूर्णच UGC नेटमध्ये येत असतं. त्यामुळे ह्या अभ्यासक्रम जो आहे तो आपल्याला ग्रॅज्युएशनचा आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचा टोटल विषयांचा अभ्यास करूनच या एक्झामला बसायचा आहे. त्यानंतर ही एक्झाम पास झाल्यानंतर तुम्हाला फायदा काय? तर तुम्हाला असा फायदा आहे की तुम्ही कुठल्याही भारतातल्या कॉलेजमध्ये प्राध्यापकासाठी, सहाय्यक प्राध्यापकासाठी अप्लाय करू शकता. डायरेक्ट नोकरी लागत नाही. प्रत्येकाला हा प्रश्न पडला आहे की मी नेट एक्झाम जर पास झालो तर आम्हाला डायरेक्ट प्राध्यापकाची नोकरी लागेल का किंवा सहाय्यक प्राध्यापकाची नोकरी लागेल का, असं नाही आहे. फक्त तुम्ही अप्लाय करण्यासाठी तुमच्याकडे एक सर्टिफिकेट असेल, डायरेक्ट तुम्ही अप्लाय नाही करू शकत. जोपर्यंत तुम्ही UGC NET pass असाल किंवा सेट पास असाल तेव्हा तुम्ही प्राध्यापकासाठी किंवा सहाय्यक प्राध्यापकासाठी अप्लाय करू शकता. त्यासाठी ही एक्झाम देणं फार गरजेचं आहे. हा पहिला मुद्दा महत्त्वाचा लक्षात घ्या, कारण प्रत्येकाला वाटतं की UGC NET किंवा सेट आम्ही पास झालो तर डायरेक्ट आम्हाला शिकवायला मिळेल किंवा आम्ही प्राध्यापक होऊ किंवा सहाय्यक प्राध्यापक होऊ, असं नसतं. त्यामुळे हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. तर ही एक्झाम जी आहे ती पास झाल्यानंतर तुम्ही सहाय्यक प्राध्यापक किंवा प्राध्यापकासाठी अप्लाय करू शकता.